आज मी तुमच्यासोबत दुधी भोपळा आणि चणा डाळीची टिफिनसाठी देण्यासाठी एक मस्त रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हा दुधी भोपळा आता आपल्याला कापून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याचे आपल्याला जास्त बारीक काप करायचे नाही आहेत, मोठेच काप करून घ्यायचे आहेत, कारण दुधी भोपळा जास्त शिजला ना तर मग विरघळून जातो. तर त्यासाठी मी दुधी भोपळ्याचे मोठे मोठे असे काप करून घेतलेले आहेत आणि भोपळा कापल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे काळा पडणार नाही तो. भाजीमध्ये आपल्याला भरपूर लसूण लागणार आहे, तर मी जवळजवळ एक चमचा लसूण जो आहे तो बारीक कापून घेतलेला आहे. कांदा मी एकदम बारीक बारीक कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कच्चा टोमॅटो मी कापून घातलेला आहे आणि त्यासोबतच आपण मसालेसुद्धा याच्यातच घालणार आहे. तर त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला टोमॅटोसोबत मसाले वाटल्यामुळे काय होतं, कलर खूप छान येतो भाजीला. फोडणीसाठी तेल गरम केले, त्यामध्ये एक तमालपत्र, एक मसाला वेलची, छोटा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि एक लाल मिरची, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला बारीक गॅसवरती गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण सुरुवातीला घालायचा नाही, नाहीतर लसूण करपून जाईल कांद्यासोबत. आता लसूण दोन मिनिटं परतल्यानंतर आपण जे वाटण मिक्सरला करून घेतलेलं आहे ते वाटण घालायचं आहे आणि दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसोबत मसाले वाटल्यामुळे कलर किती सुंदर आला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले आणि टोमॅटो जे आहे लवकर शिजतील. आता वरती झाकण ठेवून मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. तर आता मसाल्यांना बघा आपल्या तेल मस्त सुटलेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेला दुधी भोपळा घालायचा आहे. अर्धी वाटी चणा डाळ मी रात्रीच भिजत घातली होती. रात्री भिजवल्यामुळे काय होतं, चणा डाळ आहे ना लवकर शिजते भोपळ्यासोबत, कारण की बरीच जण आहे ना कुकरला लावून चणा डाळ शिजवतात, पण त्यामुळे ना चव जाते भोपळ्याची सुद्धा आणि भाजीची सुद्धा. चणा डाळ स्वच्छ धुवून याच्यामध्ये घातलेली आहे आणि मी एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. भाजीला उकळी आल्यानंतर वरती झाकण ठेवून चणा डाळ आणि दुधी भोपळा आपल्याला मस्त शिजवून घ्यायचा आहे. आता बघा एक दहा ते पंधरा मिनिटांनी चणा डाळ आणि दुधी भोपळा मस्त शिजलेले आहेत आणि चणा डाळसुद्धा एकदम मऊ अशी शिजलेली आहे. चणा डाळ जास्त वेळ भिजवून घेतल्यामुळे काय होतं, मग चणा डाळ लवकर शिजते. आता यामध्ये शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरम मसाला पावडर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. चमचमीत अशी दुधी भोपळा आणि चणा डाळीची भाजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.